गोंदिया जिल्ह्यातील आमगाव देवरी रोडवरील बामणी या गावाच्या रेल्वे क्रॉसिंगच्या बाजूला शाहील धाब्यावर अवैध दुकानदार दारू विक्री करत होता. याविषयी महिलांनी त्याला जाऊन दारू विक्रीच्या संबंधाने मनाई केली, पण उलट दुकानदाराने भांडण करीत महिलांच्या डोळ्यांमध्ये मिरची पूड टाकून महिलांना त्यांच्या पतीला आणि परिवाराला मारण्याची धमकी दिली आणि आपल्या धाब्याला स्वतः आग लावली. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.
गावातील दोन महिला त्यांच्यावर लिक्विड टाकला संदीप फुंडे यांनी, त्याच्यावर खूप खूप कारवाई करा आणि आमच्या बामणी गावात दारूबंदी करा, आम्हाला मदत करा आणि दारूबंदीची.
चंदा किशोर मेसराम, संदीप फुंडे यांनी आम्ही त्यांचा धाबा बंद करायला गेला, त्याच्यासाठी त्यांनी आमच्यावर हमला केला आणि त्यांनी माझ्यावर पूर्ण शरीरावर मिरची पावडर झोकली.
की आपण तिकडून कामावून आलो, आम्हाला छुट्टी पण नाही झाली होती. ते आमच्या कामाची सोबतवाली बाई आली, आपल्या नवऱ्याला सांभाळायला का दारू पण अलग लुको असं लुको म्हणलं. आम्ही आलो, तलाशी केलो, तलाशीमध्ये आम्हाला दारू मिळाली नाही. आम्ही म्हणलो का दारू नंतर इका नको, असा नंतर हा दारूचा व्यवहार नाही असं म्हणलं ते.
त्यांच्यावर ते फुकणी गिकणी म्हणजे मिरची यांच्यावर मिरची सुद्धा फेकला. हे एवढी मोठी घटना याच ठिकाणी अवैध दारू विक्रीचा कारोबार या ठिकाणी एका ढाब्यावर, साहिल नावाच्या ढाब्यावर चालत होता. नक्कीचपणे गावातील ज्या महिला मंडळी आहे त्यांचा आक्रोश होता की गावामध्ये कुठल्याही प्रकारचे दारूचे असे अवैध धंदे वगैरे कुठल्याही प्रकारचे चालू नाही, कारण की गावातले पुरुष मंडळी दारूच्या व्यसनाधीन होतात आणि घरं उद्ध्वस्त होण्याचे काम होतात. आणि म्हणून या बामणी गावातील महिला एक एल्गार घेऊन सर्व गावातील महिला ह्या ठिकाणी एकत्र झाल्या. पण त्यांच्या तोंडून हे मला ऐकायला मिळालं की त्यांनी त्या ढाब्यावाल्यांना यांच्यावर मिरचीचा पावडर टाकून यांना घायल करण्याचं काम त्याच्यामार्फत झालेलं आहे. अशा ह्या प्रसंगी प्रत्यक्षदर्शीच्या माध्यमातून आणि महिलांच्या माध्यमातून मला कळालेलं आहे. त्यावेळेस मी तिथल्या आपल्या इथले ठाणेदार PI हांडे साहेब, युवराज हांडे यांना सूचना दिली. आणि एवढंच नाही तर आपले निखिल पिंगळे साहेब SP यांना सुद्धा ह्या घटनेची माहिती दिलेली आहे. ते कारवाई नक्कीचपणे करणार आहेत.